बघा, एक वस्तू पंचवीस टक्के नफ्याऐवजी वीस टक्के नफ्याने विकली तर तीनशे वीस रुपये कमी मिळतात, तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती? वस्तू पंचवीस टक्के नफ्याऐवजी वीस टक्के नफ्याने जर का विकली तर तीनशे वीस रुपये कमी मिळतात. म्हणजे तीनशे वीस रुपये हा दोन्हीही व्यवहारातील काय आहे लेकरांनो, फरक आहे. आता या गणिताची मांडणी कशी? वस्तू पंचवीस टक्के नफ्याऐवजी जर का वीस टक्के नफ्यानं विकली तर हा फरक आहे तीनशे वीस रुपये. म्हणजे नफ्यातील हा फरक तीनशे वीस रुपये. मग या टक्केवारीतील फरक म्हणजेच हा नफ्यातील फरक. लक्षात यायला का तुमच्या? मग हा फरक काढा. पंचवीस मधून वीस गेले, पाच टक्के बराबर तीनशे वीस रुपये. लेकरांनो, मनाशी प्रश्न असा करा का कोणत्या रकमेचे पाच टक्के म्हणजे तीनशे वीस रुपये होतात, ती रक्कम म्हणजे खरेदीची रक्कम यक्स समजा. मनाशी प्रश्न असा करा लेकरांनो की कोणत्या रकमेचे पाच टक्के म्हणजे हे तीनशे वीस रुपये होतात, ती रक्कम म्हणजे यक्स. उदाहरणार्थ यक्स चे पाच टक्के म्हणजे तीनशे वीस रुपये होतात. आता लेकरांनो लक्ष द्या, यक्स चे म्हणून हे गुणाकाराचं चिन्ह, या पाच टक्क्याची अपूर्णांक स्वरूपात मांडणी म्हणजे पाच छेद शंभर. समोर तीनशे वीस हे पाच यक्स सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार पाच यक्स छेदस्थानी शंभर बराबर तीनशे वीस. पाच यक्सला एकटं करू तीनशे वीस कडे जाताना शंभर आता गुणिला पाच यक्स बराबर, लेकरांनो लक्ष द्या, किंवा यक्सला एकटं करा इथंच यक्स एकटे करा. तीनशे वीस गुणिला शंभर कडे जाताना हे पाच आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग वीस न जातो सर. ओके, म्हणजे यक्स बराबर काय? तीनशे वीस गुणिला वीस. ओके, यक्स बराबर आलं तीनशे वीस गुणिला वीस, तीनशे वीस गुणिला वीस. हा गुणाकार बत्ती दोन्ही चौसष्ट आणि त्यावर हे दोन शून्य. लक्ष द्या. तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती? सहा हजार चारशे रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.